गावरान पद्धतीने चुलीवर बनवलेला ठेचा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ह्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आज आपण चुलीवर असा ठेचा करणार आहोत. यासाठी हिरव्यागार मी अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता आपल्याला ह्याचं देठ काढून घ्यायचं आहे सगळ्या मिरच्यांचं. चला आपण आता देठ काढून घेऊया. आता मी ह्या मिरच्यांचं देठ काढून घेणार आहे. आता मिरच्यांचं देठ काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला शेंगदाणे पण लागणार आहेत. सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि थोड्या तेलामध्ये ते परतून घ्यायचे आहेत. आता कढई पण तुम्ही बघू शकता गरम झालेली आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे शेंगदाणे आहेत ते मी तेलामध्ये थोडेसे तळून घेणार आहे. आता आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे तळलेले आहेत. आता मी शेंगदाणे काढून घेते. खूप छान असा शेंगदाण्याचा वास सुटलेला आहे. आता आपल्याला आहे त्याच तेलामध्ये आपण ज्या स्वच्छ धुतलेल्या आणि देठ काढलेल्या मिरच्या आहेत का नाही मी तुम्हाला दाखवते. ह्या मिरच्या आपल्याला मधून तोडून तेलामध्ये टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने टाकायच्या म्हणजे जास्त तडतड करत नाहीत. सगळ्या मिरच्या आपण तेलामध्ये आता ह्या मिरच्या मी तेलामध्ये टाकून घेते आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला लसूण पण टाकायचा आहे. थोडंसं मीठ पण आपल्याला टाकायचं आहे. आणि आता मी उलताण्यांना हा परतून घेते. आता आपण ह्या व्यवस्थित अशा तेलामध्ये भाजण्यासाठी मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि 1-2 मिनिटांनी हे झाकण ठेवून ह्या मिरच्या आपल्याला ह्याच्यामध्येच ठेचून घ्यायच्या आहेत. आता ही कढई उतरूया आणि आपण ठेचा बारीक करायला सुरुवात करू. तुम्ही बघू शकता कढईमध्ये आता व्यवस्थित असं आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या ठेचून घेणार आहोत. आता आपल्याला फुलपात्र्याने ह्या मिरच्या आहेत ते स्मॅश करून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये जे शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि हे पण आपल्याला ह्या उलताण्याने बारीक करायचे आहे. आता आपला ठेचा झालेला आहे. आता मी एका वाटीत काढते. हा थोडासा ओबडधोबड ठेवलेला आहे कारण अशी चव खूप छान होते. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता.
गावरान पद्धतीने चुलीवर बनवलेला ठेचा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ह्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.